अकोले तालुक्याचे अगस्तीनगर नामांतर करावे, दत्ता सदगीर. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. अकोले तालुक्याचे नामांतर अगस्तीनगर करावे या मागणीचे निवेदन माजी पंचायत समिती सदस्य स्वर्गीय भीमाजी सदगीर यांचे ज्येष्ठ चिरंजीव OBC पार्टीचे अध्यक्ष दत्ता सदगीर यांनी तहसीलदार अकोले यांना दिले आहे. सामाजिक कार्यकर्ते दत्ता भीमाजी सदगीर यांनी पुढाकार घेऊन आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, जिल्हा बँक संचालक अमित भांगरे, शिवसेना शिंदे गट नेते मारुती मेंगाळ, शिवसेना ठाकरे गट नेते मच्छिंद्र धुमाळ, काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब नाईकवाडी, मनसे नेते दत्ता नवले तसेच सर्व समर्थक आढळा विभाग दत्ता भीमाजी सदगीर सर्व मित्र परिवार यांच्या वतीनं आणि तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने ही मागणी करण्यात आल्याची माहिती दैनिक युवा ध्येयसोबत बोलताना दिली. महाराष्ट्र सरकारने याची नोंद घेऊन तत्काळ अगस्तीनगर तालुका घोषित करावा अशी मागणी केली आहे. अन्यथा दत्ता भीमाजी सदगीर हे आमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. 2001ला अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन व अहिल्यादेवी होळकर नामांतरण करण्याचे पहिले निवेदन जिल्हाधिकारी, पालकमंत्री, महसूल मंत्री, तहसीलदार यांना दिले होते, अशी माहिती युवा ध्येयशी बोलताना त्यांनी दिली.